युट्यूब चॅनल टाकला, तुमचा बी प्रचार होतो. काहून? मित्रांनो, यंदा असं झालं की आमच्या मराठवाडा भाग्या भागामध्ये पाऊसच खूप कमी झालेला आहे. तुम्ही इकडं कपाशी बघू शकता की कपाशी बी काही नीट येईल नाही आणि जे समजा जे काही पिकं आहे ते कांदा म्हणा, मक्का म्हणा, ज्वारी म्हणा, हे पिकाला सुद्धा आता पाणी राहिले नाही. काहून का दोन वर्षापूर्वी पाऊस चांगला झाला, मागच्या वर्षी पाऊस चांगला होता, त्याच्यामुळं जे जमिनीमध्ये पाणी क्षमता होतं, पाणी लेवल होतं, ते बऱ्यापैकी चांगलं वाढलं होतं. परंतु यंदा इतकं कमी झालं की शेतकऱ्यांना जे पाणी प्यायला जनावरांना सुद्धा पाणी राहिलं नाही, इतकं परिस् परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर मागील वर्षी चांगला पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्याला वाटलं यंदा बी चांगला पाऊस होईल आणि थोडं विहिरीला बरं खासं पाणी होतं. परंतु शेतकऱ्यांनी कांदे, गहू, मका, बाजरी, ज्वारी असे पिकं घेतले, परंतु अचानकच त्यांचं पाणी पाणी गेल्यामुळे त्यांचं पिकाला पाणी राहिलं नाही. मग पिकाला पाणी राहिले नाही, शेजारी शेतकऱ्याचं जर पाणी घ्यायचं ठरलं तर त्याला बी पाणी नाही. तर मग त्यांनी काय केलं, बोर हाणायला सुरुवात केलं. बोर हाणायला सुरुवात केल्याच्या नंतर आमची इकडची घटना सांगतो की जी शिंदे कंपनी शिंदे कंपनी आहे, ज्या शिं शिंदे कंपनीना बोर हाणायचे ठरले. तर बोर हाणले, परंतु झालं कसं की त्यांना वाटलं आता आपल्याला काही पाणी बघता येत नाही किंवा एखादा दुसरा बाबा आणून बी आपण पाणी नाही बघणार. तर झालं असं की त्यांनी मशीन आणलं. मशीन आणल्याच्या नंतर मशीनना पाणी चेक केलं, मशीनना पाणी पॉईंट दाखवले आणि पॉईंट दाखल्याच्या नंतर त्यांना एक नाही तर दोन पॉईंट घेतले. तीन तीन चार चार हजार काय त्यांची फीस आहे ते देऊन टाकली. आणि दुसऱ्या दिवशी तिथं बोरची गाडी आली आणि तिथं एकही थेंब पाणी नाही लागला. तर पहिल्या बोरवर म्हणू शकतो की एखाद्या वेळेस झाला असेल पॉईंटमध्ये उपचूक, परंतु दुसऱ्या बोरला सुद्धा पाणी नाही लागलं आणि तिथं पुरा खाकाना गेला, दीड दीडशे फूट असे दोन बोर मारले. आणि जो पानडी होता, जो मशीन बघणारा तांब्याच्या काडा, म्हणजे दोघं जण होते ते, एक जण तांब्याची तार घेत होता आणि एक जण आपलं मशीन होतं, मशीन घेऊन दोघं असे पाणी पॉईंट बघून देत होते. पण असं झालं की ते समजा फेल झालं. ह्या शेतकऱ्याचे तीस हजार रुपये लॉस गेले आणि प्लस त्याची दीड दीड दोन दोन हजार काय ती फीस होती ती सुद्धा घेऊन गेले. मग असं झालं मित्रांनो, असं जर होत असलं मशीनच्या साहाय्यानं सुद्धा किंवा तांब्याच्या काड्याच्या साहाय्यानं सुद्धा आपल्या इकडं असं होत असत तर मग हे शेतकऱ्याला एक चुनाचे, हे शेतकऱ्यासोबत धो धोकाचे असं म्हणायला काही हरकत नाही. मग त्याच्यानंतर त्यांचे एक चुलत भाऊ आहे, त्यांनी काय केलं की एक असं पाणी बघणारा एक बाबा आणला, जाणता बाहेर म्हणजे त्याला तो बाबा आणल्याच्या नंतर त्याच्यावर समजा त्याला त्यांनी बी एक पॉईंट काढून दिला. पॉईंट काढल्याच्या नंतर त्याचा बी एक पॉईंट म्हणजे त्याचा बी फेलच झाला. फेल झाल्याच्या नंतर आपले एक चुलते होते, त्या चुलत्यांनी सुद्धा एक पॉईंट काढून घेतला होता, परंतु त्या चुलत्यांनी यांचाच पॉईंट फेल गेला तर त्यां त्यांना त्याच्यावर विश्वास नाही राहिला. नेमकं नेमकं त्यांचे तीन बोर त्या त्या घरामध्ये फेल झाले तर मग आपल्याला काय पाणी लागेल असं त्याची एक धारणा होती. त्याच्यामुळे त्यांनी ते बोर कॅन्सल केला. आणि मित्रांनो माझं म्हणणं असं आहे की असं यांचे जरा विश्वास आहे तर मग हे यांचे पॉईंट का फेल होत नाही, हे पॉईंट का फेल होतात. मग नंतर दुसऱ्या दिवशी जे जे पहिले दोन मारले ते म मशीनच्या साहाय्याने बघून त्या दिवशी मग नंतर त्यांना बोलण्यात आलं नेमकं काय झालं बुवा. ते काय म्हणले का तुम्ही हाय प्रेशर गाडी गाडी मारली त्याच्यामुळे तुमचं पाणी नाही लागलं. पण माझं म्हणणं मित्रांनो असं आहे की जे मश हाय प्रेशरची गाडी मारली तर मग तुम्हाला सांगायला काय झालं तर तुम्ही लो प्रेशर मारा किंवा तुम्ही अशी गाडी मारा का तिच्या समजा सगळं माहिती आहे तुम्हाला. आणि जे मशीनचं साहाय्याने जे पाणी बघतात मित्रांनो, त्यांना मला असं विचारायचं आहे, काही लोक तांब्यात होतात किंवा जे खोपा असतो किंवा पाईपलाईन ते सांगतात पाईपलाईन आहे किंवा खोपा आहे किंवा पाणी, असं एवढं काही मशीनचं परफेक्ट नसतं. तुरळक लोकांना पाणी लागेले आणि जे जे लोक आहे मशीनच्या साहाय्याने पाणी बघणारे हे काय करतात, यांचे जे फोन नंबरवर ज्यांचा स्टेटस काढ होतं, जिथं पाणी लागलं तेच स्टेटस होतात. जे बोर फेल झाला आहे त्याचा कधीच ते स्टेटस होणार नाही किंवा ते असे प्रचार करणार नाही. आणि शेतकऱ्याचे एक कसं होत असतं की तुम्हाला समजा अमक्या अमक्याला पाणी लागलं तर तो पंधरा जणाला माहीत होतं हा तो बाबा आलता आणि त्यांना पाणी दाखिलं आणि ते सक्सेस झालं, मग ते असं प्र पसरत जात असतं. पण मित्रांनो झाला असं आहे की त्या ह्या शेतकऱ्यांना सुद्धा असंच माहीत झालं होतं की अमका अमका बाबा आहे आणि तो पाणी चेक करतो मशीनच्या साहाय्यानं आणि ते असं चेक करून देतो पाणी. पण झालं कसं, इथं फेल झालेले, इथं भोंदू बाबा बी आणला आणि इथं तो मशीन बी आणलं, तर मन झालं असं की इथं फेल झालं. आणि मग मी त्या त्या शेतकऱ्याला एक चर्चा केली, नेमकं त्या मुलाला मुलाकडून जाणून घेतलं नेमकं झालं काय.
का तुम्ही इथं हे आणलं मग फेल कसं काय झालं? तिने आम्हाला कळाना नेमकं फेल कसं काय झालं. परंतु मग मित्रांनो माझं म्हणणं असं आहे, मग त्यांना विचारलं मग फेल झालं तर मग पाणीच नसतं आपल्या भागात. त्यांनी पाणी म्हणा तर आमच्या शेजारची एक कंपनी आहे तिथं महावीर वीरपत्र उद्योग, त्या कंपनीचा बोर एक ते दीड समजा घंटा चालतो. दुसरं एक दुसरं नाव सांगितलं मला त्यांनी, ते बी एक दीड दीड घंटा चालतो. मग आपल्या इकडं नेमकं काय बा प्रॉब्लेम येतोय? तर असं बी होतं मित्रांनो की त्यांचं ह्यो बी प्रश्न एक समजा ध्यानात धरण्यासारखं आहे की ते म्हणतात दुसरे ठिकाणी शंभर दोनशे फुटवर पाणी तिकडं लागतं इकडं लागतं, मग आपल्या इकडं लागत नाही आणि मशीनच्या साहाय्यानं पाणी लागलं नाही, खूप आपल्याला वाईट वाटतं. परंतु मित्रांनो हा एखादा गॅरंटी बाजार माणूस असला, हा समजा त्याची दोन हजार रुपये फीस आहे, तर गॅरंटी जरा असला तो बोर पाणी माणूस तो लोक थांबत असला किंवा गॅरंटी घेत असला, तुम्ही एक दोन हजार तो त्याला एक्स्ट्रा देऊन टाका, जेणेकरून तुमची बी शंका जाईन. असे जरा बेर बोर जरा फेल होत गेले तुमचे पे पैसे वाया जातात आणि तो पैसे डबल घेऊन जातो. मग माझं म्हणणं आहे असं तुम्ही शेतकऱ्याला स्कॅम होतोय किंवा धोका होतोय याच्यापासून तुम्ही सतर्क राहा. आणि राहिला आपला इकडं खोजवाडीचा भाग, का इकडं जरा पाऊस कमी झाल्यामुळे आपल्या इकडे जास्त पाणी नाही किंवा बऱ्याचशा शेतकऱ्यांना आमच्या इथं जे आडे होलचे बोर आहे ते सुद्धा हाणले, ते सुद्धा एकही थेंब पाणी नाही लागला, पैसे वाया गेले. आणि ते असं तुम्ही जरा गरज असन तरच पाण्याचा समजा प्यायचा प्रश्न असन तरच ते बोर मारा, असा व्यर्थ बोर मारू नका, जेणेकरून तुमचे पैसे वाया जातील, तुमचे पुढं शेतीला तुम्हाला पैसे काम येईन, असा तुम्ही विचार करा. आणि एक पडेगावचा एक गवळे कंपनीना पडेगावचं एक मौलाना आणला होता. <clears throat> मौलाना आणल्याच्या नंतर त्यांनी काय केलं, मंत्रचंत्र काय आणले त्याचं आणि त्याने एक पॉईंट दिला आणि सांगितलं की ह्या ठिकाणी तुम्ही बोर मारो. त्या बोर मारला, बोर मारला म्हणजे ताबडतोबच गाडी बोलवली आणि त्याला तिथंच बसेल. बोर दीडशे फूट मारला, त्याला एक तर शितोडा लागा मित्रांनो, एक तर शितोडा लागा त्याला नुसता खाखानं उडून गेला, उडत गेला, त्या अर्धा बोर थांबला, महाराष्ट्र लोकांनी नंतर निघून गेला. त्या बाबांना दीडशे नाही म्हणे अजून खावर दीडशे मारू, त्या माणसानं तीनशे फूट बोर मारला आणि एकही थेंब नाही लागला मित्रांनो. माझं म्हणणं असं आहे की त्या भोंदू बाबा येईन बाबा देईन दो आशा भरोश्यावर तुम्ही राहू नका, जेणेकरून अशा जमिनीतच पाणी नाही, पाणी साठा कमी झालेला आहे, त्याच्यामुळं तुम्ही असं काही बोर मारू नका जरा. आणि आणि जे शेतकऱ्याला मी त्याची समजा एक मुलाखत घेतली किंवा त्यांना विचारलं नेमकं काय झालं, तर तुम्हाला लगेच पाणी नाही का, ते मला समजा जनावराला सुद्धा प्यायला पाणी नाही, जरा मला दोन दिवसा मिळून पाचशे लिटरचा ड्रम जरा भरला तरी मी त्याच्यावर खुश आहे, असं त्याचं त्या शेतकऱ्याचं म्हणणं होतं. त्या शेतकऱ्यानं मारला बिचाऱ्यानं तीनशे फूट बोरला मारला, पुरा कोरा गेला. मित्रांनो अशा गोष्टी होत आहे आणि आमच्या इकडं दर हप्त्याला एक दोन बोर मारताय शेतकरी. शेतकऱ्यांना मी आवाहन करतो की अशा पानाड्याच्या साहाय्यानं बघू नका, मशीनसुद्धा फेल होते आपल्या इकडं. आणि आणि मशीनवाला असं बघा का तो गॅरंटी घेता घेईन आणि तरच त्याला पैसे द्या, जेणेकरून हजार दोन हजार त्याला शिल्लक द्या पण गॅरंटी बाज द्या. असे जर तुम्हाला भेटत असेल तर ते नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतील. शेतीविषयी शेतकऱ्यावर जर काही अन्याय अत्याचार झाला तर आपण शेतकऱ्याचे व्हिडिओ आपण नक्की टाकत असतो. धन्यवाद.